अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टी विशेषतः लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर भावाला बा राखी बांधताना ही कामं जी आहेत ते आवर्जून करा. तर बहीण या दिवशी भावाला राखी बांधत असते. भावाच्या मनगटावर राखी बांधताना विशेषतः बहिणींनी ही गोष्ट केलीच पाहिजे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरं केलं जातं. तर भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा हा अतूट प्रेम आणि विश्वासाला समर्पित असा हा दिवस. या दिवशी स्नान आणि दान करण्यालाही शुभ मानलं जातं. श्रावण पौर्णिमा तिथीला रक्षाबंधन हे त्याचबरोबर भद्राकाळ टाळून शुभ मुहूर्तावर साजरी करणं अतिशय शुभ मानलं जातं. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टींची काळजी ही घेतली पाहिजे. विशेषतः बहिणींनी राखी बांधताना ही गोष्ट केलीच पाहिजे. असं केल्यानं भावाला दीर्घ आयुष्याचं वरदान मिळतं आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. तर रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी साजरं केले जाणार आहे. श्रावण पौर्णिमेला बहीण भावाच्या मनगटावर प्रेमाचा धागा म्हणजेच राखी बांधते आणि राखीमध्ये तीन गाठी बांधणं शुभ मानलं जातं. पहिली गाठ जी आहे ती भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी असते. त्यानंतर दुसरी गाठ जी आहे ती स्वतःच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तिसरी जी गाठ आहे ती नात्यातील गोडीसाठी असते. राखी बांधल्यानंतर कपाळावर अनामिकेने कुंकवाचा टिळा लावून अंगठ्याने वर उचलून हा टिळा शिखरासारखा लावण्याची परंपरा आहे. यानंतर बहिणी या टिळ्यावर अक्षता लावतात आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. भावाच्या आयुष्यात गोडवा कायम राहावा म्हणून बहीण त्याला गोडधोड खाऊ घालते. यानंतर भाऊही बहिणीला भेटवस्तू देतात. रक्षाबंधनात रक्षासूत्र बांधताना येन बद्यो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामभिनंदिरक्षे मा चल मा चल हा मंत्र स्क्रीनवर दिसत असेल. या मंत्राचं पठण करणं, रक्षासूत्र बांधताना या मंत्राचं पठण क करून रक्षासूत्र बांधलं तर ते शुभ मानलं जातं. धर्मशास्त्रात इंद्राणीने युद्धावर जाण्यापूर्वी देवराज इंद्राला रक्षासूत्र बांधलं होतं. रक्षाबंधन म्हणजे भावाने आपल्या बहिणीसाठी प्रेम आणि संरक्षणाची प्रतिज्ञा करणं असं आहे.